नमस्कार. आता पारितोष आणि त्याची बायको अबोली हे त्यांच्या बाळाला घेऊन आकाशभूमीकडे आलेले असतात. आता आकाशभूमी तिथेच असतात. आता रागिणी बरोबर त्या बाळाला ओळखते आणि म्हणते, हे तर आकाशभूमीचं बाळ आहे. आता रागिणीला मोठा धक्काच बसतो. आता पारितोष आणि अबोली भूमी आकाशशी बोलत असतात. आता भूमीचं बाळ गेलं हे पारितोषला समजतात. पारितोषला खूपच वाईट वाटतं. आकाश पारितोषला विचारतो, अरे तू लग्न कधी केलंस? तेव्हा पारितोष कसं लग्न झालं हे सगळं आकाशभूमीला सांगतो आणि हे बाळ आमचं नाही तर आम्हाला हे सापडलेलं बाळ आहे. ते ऐकून आकाशभूमीला धक्का बसतो. अरे आम्ही महादेवाच्या मंदिरात गेलो होतो तेव्हा एका फुलांच्या टोपलीमध्ये हे कोणीतरी तिथे बाळ ठेवलं होतं. ते बाळ खूप रडत होतं. आम्ही त्याला उचलून घेतलं आणि त्याला घरी आणलं. अबोली तर आई होऊ शकत नाही म्हणून म्हटलं आता या बाळाचा आपण सांभाळ करूया आणि आम्ही सगळी लिगली प्रोसेससुद्धा केली आहे, पोलिसांनासुद्धा इन्फॉर्म केला आहे. तेव्हा आकाश म्हणतो, असं आहे का? तेव्हा रागिणी हे सगळं लपून ऐकत असते. रागिणी म्हणते, म्हणजे आकाशभूमीचं बाळ हे महादेवाच्या मंदिरात त्यांना सापडलं? त्या मंदिरात कोणी आणून ठेवलं असेल? मी तर कचऱ्याच्या ढिगाराच्या इथे ठेवलेलं, मग इथे कोणी आणून ठेवलं असेल आणि ते पारितोषलाच मिळावं, आकाशच्याच मित्राला मिळावं. आता मला काहीतरी केलं पाहिजे. तेव्हा आकाश म्हणतो, असं आहे का? त्यानंतर भूमी म्हणते, माझं बाळ बघ पारितोष, माझं बाळ बघ, आणि ती उशी दाखवत असते पारितोषला. तेव्हा आकाश पारितोषला म्हणतो, तू सुद्धा आता जरा भूमीच्या कलेने घे आणि तिच्यासारखं बोल. तेव्हा पारितोष म्हणतो, ठीक आहे. पारितोष म्हणतो, वा भूमी, खूप छान आहे तुझं बाळ, अगदी तुझ्यावर गेलंय. तेव्हा भूमी म्हणते, नाही नाही, आकाशवर गेलंय, बघ बघ आकाशसारखं दिसतंय. तेव्हा पारितोष म्हणतो, हो हो, अगदी आकाशसारखं दिसतंय, खूप छान आहे हा बाळ. तेव्हा लगेच अबोली म्हणते, बाळाचं नाव काय ठेवलं? तेव्हा अजून बारसं झालं नाही असं भूमी म्हणते, अजून त्याचं नाव ठेवायचं आहे. ही माझी भाग्यलक्ष्मी आहे, हिचं आता आम्ही नाव भाग्यलक्ष्मीच ठेवणार आहे. ते ऐकून आकाशला धक्का बसतो, कारण भूमी ही उशीलाच आपलं बाळ समजत असते आणि आता सगळ्यांसमोर सुद्धा ती तशीच वागत असते. त्यानंतर पारितोष म्हणतो, चल आकाश, आम्ही आता येतो. आणि आकाश आणि पारितोष बाहेर येतात आणि दोघं बोलत असतात. पारितोष म्हणतो, काय अवस्था झाली आहे रे भूमीची, मला बघवत सुद्धा नाही. अरे मला कधी वाटलंच नव्हतं की भूमीचं बाळ जाईल म्हणून. तेव्हा आकाश म्हणतो, हो ना, मला सुद्धा कधीच वाटलं नव्हतं की आमचं बाळ जाईल म्हणून, पण बघ ना कशी वेळ आली आहे माझ्यावर आणि भूमीवर. तर आता पारितोष निघून जातो. रागिणी विचार करत असते की पारितोषच्या या बाळाला सुद्धा आता तिथून लंपास केला पाहिजे, आता गायब केलं पाहिजे, नाहीतर हा पारितोष सारखा सारखा त्या बाळाला इथे घेऊन येणार आणि जर कळलं हे भूमीचं बाळ आहे तर वाट लागली. नाही नाही, आता मला काहीतरी केलं पाहिजे. इकडे पौर्णिमाला रागिणीचा खूपच राग आलेला असतो, कारण रागिणीने तिचा गळा दाबलेला असतो. आता पौर्णिमा म्हणते, मी हिला सोडणार नाही, ही बाई नक्की काय आहे ना हेच मला कळत नाही, पण आता मी हिला सोडणार नाही. पौर्णिमाच्या मनात आता रागिणीबद्दल सुडाची भावना तयार झालेली असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.